नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपला आजचा विषय आहे शिक्षक भरतीच्या रिझल्ट संदर्भामध्ये. तर मित्रांनो, शिक्षक भरतीची परीक्षा होऊन जवळपास 1.5 महिन्याचा कालावधी उलटला तरी सुद्धा मित्रांनो शिक्षक भरतीचा निकाल अद्याप लागलेला नाही. त्यामुळे डीएड आणि बीएड धारक ज्या विद्यार्थ्यांनी अभियोग्यता परीक्षा दिली ते अभियोग्यताधारक या ठिकाणी रिझल्टच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. परंतु मित्रांनो, रिझल्ट या ठिकाणी परीक्षा परिषदेने सांगितलेलं होतं की रिझल्ट हा या ठिकाणी जून महिन्याच्या शेवटी लागणार आहे किंवा जुलै महिन्याच्या 10 तारखेपर्यंत लागेल असं स्वतः मित्रांनो परीक्षा परिषदेमधील जे काही अधिकारी लोक आहेत त्यांनी सांगितलेलं होतं. मात्र अद्याप निकाल हा या ठिकाणी लागलेला नाही, अद्याप मात्र निकाल या ठिकाणी लागलेला नाही. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परीक्षा ज्यावेळेस काही विद्यार्थी बोलत होते किंवा विद्यार्थ्यांनी पत्र सुद्धा लिहिले होते की परीक्षा परिषदेकडे की तुम्ही परीक्षा पुढे ढकला, काही कारणास्तव परीक्षा पुढे ढकलण्यासाठी किंवा MPSCच्या परीक्षा होत्या किंवा वेगवेगळ्या विभागाच्या परीक्षा होत्या, त्यावेळेस त्यांनी परीक्षा पुढे ढकलण्यासाठी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज सुद्धा केले होते किंवा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मागणी सुद्धा ऑनलाईनच्या माध्यमातून किंवा ट्विटच्या माध्यमातून केली होती, परंतु परीक्षा परिषदेने या ठिकाणी मान्य केली नाही. परीक्षा मात्र ठरलेल्या वेळेमध्ये या ठिकाणी घेतल्या. मग या ठिकाणी मुद्दा उरतो की जर तुम्ही परीक्षा ठरलेल्या वेळेमध्ये घेता तर तुम्ही निकाल का लावत नाही, निकाल कशासाठी लांबवता? आता मित्रांनो, निकाल लांबल्यामुळे तर्क आणि वितर्क लावले जात आहेत की परीक्षा परिषदेकडनं किंवा या ठिकाणी जे काही परीक्षा जी झाली या परीक्षेमध्ये फार मोठा फ्रॉड होण्याची शक्यता दाट आहे किंवा अशा स्वरूपाचे तर्क वितर्क लावले जात आहेत आणि अशा स्वरूपाच्या बातम्या सुद्धा प्रसिद्ध होत आहेत की शिक्षक भरतीमध्ये बऱ्यापैकी गोंधळ चालू आहे असं मित्रांनो या ठिकाणी होत आहे, चलबिचल होत आहे. परंतु यामध्ये तथ्य किती आणि सत्य काय आहे आणि सत्य काय नाही हे आपल्याला सांगता येणार नाही, कारण की या ठिकाणी परीक्षा परिषदेला ते माहीत की परीक्षा परिषदेने निदान कदाचित एक परिपत्रक काढून रिझल्ट का लांबत आहे याचे कारण सांगायला पाहिजे होते किंवा रिझल्ट कधीपर्यंत लागेल एक मित्रांनो परिपत्रक प्रसिद्ध करून सांगायला हवं होतं, जेणेकरून विद्यार्थ्याच्या मनामध्ये अशा प्रकारे शंका यायला नको हव्या होत्या. परंतु हा रिझल्ट लांबल्यामुळे शक्यता या ठिकाणी भ्रष्टाचाराची सुद्धा आपल्याला नाकारता येत नाही. का नाकारता येत नाही? कारण की मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत बऱ्याच भरत्या झाल्या, या बऱ्याच भरत्यामुळे रिझल्ट लांबल्यामुळे या ठिकाणी भ्रष्टाचार झालेले आहेत. तुम्हाला माहित असेल मित्रांनो, तलाठी भरती घ्या, तलाठी भरतीमध्ये 3 ते 4 वेळेस मित्रांनो मेरिट लागून, म्हणजे जे विद्यार्थी मेरिटमध्ये होते मेरिट लागून 3 ते 4 वेळेस मेरिट बदलली, तसे स्वरूपाचे पुरावे सुद्धा दिले की भ्रष्टाचार झाला, तरी सुद्धा महाराष्ट्र शासनाने ही भरती रेटून नेलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये हे काही नवीन नाहीये. परंतु प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचं काय? जे विद्यार्थी प्रामाणिकपणे अभ्यास करतात, जे विद्यार्थी गोरगरिबाचे आहेत, पैसे भरणारे काय गोरगरिबाचे नसणार आहेत, म्हणजे जे विद्यार्थी पैसे भरू शकत नाहीत, जे विद्यार्थी प्रामाणिकपणे अभ्यास करतात त्या विद्यार्थ्यावर हा फार मोठा अन्याय आहे. मित्रांनो, एखाद्या गोष्टीमध्ये भ्रष्टाचार झाला तर जसे की रोडमध्ये करण्यामध्ये भ्रष्टाचार झाला किंवा एखाद्या गावामध्ये एखादी कोणती योजना आली त्या योजनेमध्ये भ्रष्टाचार झाला तर या ठिकाणी हा सार्वजनिक भ्रष्टाचार असू शकतो. या गोष्टीचा जास्ती परिणाम सार्वजनिक जीवनावर होणार नाही, परंतु शैक्षणिक क्षेत्रामध्ये किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये ज्यावेळेस भ्रष्टाचार होतो त्यावेळेस कोणाचं तरी आयुष्य बर्बाद होतं, कोणाचं तरी आयुष्य या ठिकाणी उद्ध्वस्त होतं, याचा विचार या ठिकाणी करायला हवा होता. कारण की बाकीच्या क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार जर झाला तर हा कोणाचं तरी आयुष्य बर्बाद करत नाही, परंतु स्पर्धा परीक्षेमध्ये झालेला भ्रष्टाचार हा गोरगरीब विद्यार्थ्याचं आयुष्य बर्बाद करतो. आणि पहा, एक गोष्ट लक्षात ठेवा, एखाद्या व्यक्तीचं आयुष्य बर्बाद होतं त्यावेळेस तो व्यक्ती आपल्या जीवन संपवण्याच्या तयारीमध्ये असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कोणाचं तरी जीवन आपल्यामुळे संपत आहे किंवा आपण भ्रष्टाचार करून कोणाच्या तरी जीवनामध्ये जर अंधार येत असेल तर आपला भ्रष्टाचार हा मुळामध्ये पूर्णपणे चुकीचा आहे, हा विचार करायला हवा. कारण की स्पर्धा परीक्षेमध्ये 12-12 घंटे रीडिंगमध्ये अभ्यास करणारे विद्यार्थी, कुठून इकून तिकून पैसे जमा करून कसे तरी दिवस काढणारे विद्यार्थी, वडापावर दिवस काढणारे विद्यार्थी आहेत आणि त्या विद्यार्थ्यावर हे प्रकारे एक अन्याय आहे. आणि जर मित्रांनो अगोदरच परिस्थिती नाजूक आहे, अगोदरच परिस्थिती हालाकीची, अशा परिस्थितीमध्ये जर ते अपयशी ठरले आणि स्पर्धा परीक्षेमध्ये वय हे 30च्या वरतीच जातं, 30-35च्या या ठिकाणी रेंजमध्ये असतं आणि विशेष करून अभियोग्यताधारक हे पूर्णपणे मॅरिड आहेत. जवळपास मित्रांनो 90% विद्यार्थी विद्यार्थिनी हे मॅरिड आहेत आणि या ठिकाणी मॅरिड असल्यामुळे त्यांच्यावर संसाराचा गाड्याचा सुद्धा फार मोठा दबाव आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं वय हे या ठिकाणी 35-36च्या घरामध्ये आणि या 35च्या 36च्या घरामध्ये जर भ्रष्टाचार होऊन दुसरे विद्यार्थी लागत असतील, म्हणजे ज्यांनी अभ्यास न करता जे पैसे भरतात म्हणजे ते अभ्यास न करणारे विद्यार्थी आहेत, कारण की अभ्यास करणारा विद्यार्थी हा कधीही पैसे भरत नाही, ठीक आहे. त्यामुळे हे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यावर फार मोठा अन्याय म्हणजे त्यांचं जीवन या ठिकाणी उद्ध्वस्त आहे. कारण की वयाचे अर्ध्यापेक्षा जास्त वर्षे स्पर्धा परीक्षेमध्ये किंवा शिक्षक होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांना ही फार मोठी धक्कादायक आणि या ठिकाणी मित्रांनो फार मोठी आपल्याला म्हणावं लागेल की ही चुकीची गोष्ट आहे परीक्षा परिषदेकडनं, की काहीतरी निदान सांगायला हवं होतं. भ्रष्टाचार होऊ शकत नाही हे नाकारता सुद्धा येत नाही. का नाकारता येत नाही की महाराष्ट्रामध्ये अशा केसेस घडलेल्या आहेत. आणि विशेष करून मित्रांनो आता संस्थेमध्ये एका जागेसाठी 10 मुलं बनवतात, या ठिकाणी मित्रांनो 100% भ्रष्टाचार होतो. मग जर मित्रांनो जिल्हा परिषद शाळा असेल किंवा महानगरपालिकेची शाळा असेल, नगर परिषदेची शाळा असेल, या शाळेवर TAT pass असल्याच्या नंतर टॅट परीक्षा देऊन म्हणजे 2-2 3-3 परीक्षा देऊन 3-2 3-3 परीक्षा पास असून सुद्धा या ठिकाणी संस्था चालक मुलाखतीचे हट्टास का करतात, मुलाखतीचा अट्टास का करतात? मुलाखतीच्या अट्टासमध्ये सर्वच मित्रांनो पैसे मागितले जातात आणि त्यामध्ये गुणवत्ता पाहिली जात नाही. जो विद्यार्थी पैसे देईल तोच विद्यार्थी या ठिकाणी लावला जातो, हे सरळ सरळ सत्य आहे. त्यामुळे या ठिकाणी हा स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यावर सुद्धा अन्याय. तुम्हाला माहित असेल की आता हिवाळी अधिवेशन झाले, या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा हा मुद्दा गाजला की या ठिकाणी संस्थेवर एका जागेसाठी एकच विद्यार्थी पाठवा मेरिटनुसार. ज्या विद्यार्थ्याचे हाय मार्क आहे, तुम्ही 10 विद्यार्थी पाठवताना 10 विद्यार्थी पाठवता याचा अर्थ ते वेगवेगळ्या मार्काचे विद्यार्थी आहेत. मग त्या 10च्या जागी ज्या विद्यार्थ्याला जास्ती मार्क आहे तो विद्यार्थी जर पाठवला तर हा अन्याय थांबेल, हा अन्याय थांबेल. त्यामुळे गव्हर्नमेंट ज्या शाळेमध्ये या ठिकाणी ज्या शाळेमध्ये अनुदानित आहे, गव्हर्नमेंट या शाळेला आर्थिक मदत करतं, त्या शाळेमध्ये एका जागेसाठी एकच मुलगा पाठवायला हवा होता. परंतु गव्हर्नमेंटने सुद्धा या ठिकाणी संस्था चालकाची जी मागणी ती मागणी मान्य केली. मग या ठिकाणी जर गव्हर्नमेंटच्या शाळेवर विदाऊट मुलाखतचे विद्यार्थी TAT pass आणि TET pass झाल्याच्या नंतर लागतात, तर तुमची अजून गुणवत्ता कोणती पाहिजे? संस्था चालकांनी जी संस्था चालका चालवतात त्यांना अजून कोणती गुणवत्ता पाहिजे, काय गुणवत्ता पाहिजे आणि संस्था चालकाची गुणवत्ता काय की त्या शिक्षकाची गुणवत्ता पाहण्याची, हे सुद्धा पाहणं गरजेचं असणार आहे. हा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा आहे. परंतु मित्रांनो हा जो काही निकाल लांबत आहे या निकालामध्ये नक्कीच मित्रांनो काही ना काहीतरी काळा बाजार आपल्याला होऊ शकतो किंवा नाकारता येत नाही. महाराष्ट्रामध्ये अशा केसेस खूप घडलेले आहेत की मग रिझल्ट लांबण्याचं कारण काय हे परीक्षा परिषदेने सांगायला पाहिजे, ठोस कारण की हे रिझल्ट का लांबत आहे, रिझल्ट लांबण्याचं कारण परीक्षा परिषदेने सांगायला पाहिजे होतं. त्यामुळे कदाचित मित्रांनो या भरतीमध्ये सुद्धा फार मोठा गोंधळ होऊ शकतो हे आपल्याला नाकारता येत नाही. मात्र या ठिकाणी D.Ed आणि B.Ed धारक विद्यार्थ्यासाठी मित्रांनो ही खरोखर एक मित्रांनो या ठिकाणी फार मोठी धक्कादायक या ठिकाणी गोष्ट आपल्याला म्हणावी लागेल. कारण की या ठिकाणाहून जर आत्ता जर या ठिकाणी भ्रष्टाचार या भरतीमध्ये जर झाला तर ज्या विद्यार्थ्याचं वय 38 वर्षे, ज्या विद्यार्थ्याचं वय 39, 40, 42च्या घरामध्ये, त्या विद्यार्थ्यांचं करिअर किंवा त्या विद्यार्थ्यांचं शिक्षक होण्याचं स्वप्न या ठिकाणी नक्कीच मित्रांनो दुभंगलेलं असेल किंवा या ठिकाणी नक्कीच त्यांचं स्वप्न हे चकनाचूर झालेलं असेल. तर हा फार मोठा गोंधळ मित्रांनो आपल्याला नाकारता येत नाही. त्यामुळे परीक्षा परिषदेने एक तर सांगावं निकाल का लांबत आहे किंवा त्यामध्ये विश्वसनीयता येण्यासाठी या ठिकाणी जो काही रिझल्ट आहे कधी लागेल यामध्ये संपूर्ण रिझल्ट का लांबत आहे अशा स्वरूपाची या ठिकाणी प्रेस न्यूज काढावी आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना सांगावं की हा रिझल्ट का लांबत आहे. कारण की तुम्ही स्वतःहून म्हणता की आम्ही जुलैच्या 10 तारखेपर्यंत निकाल लावणार, जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये निकाल लावणार, जूनचा शेवटचा आठवडा गेला, जुलैची 10 तारीख सुद्धा गेली आणि आज मित्रांनो 26 जुलै तारीख आहे तरी सुद्धा रिझल्ट लागलेला नाही आणि परीक्षा परिषदेने कुठल्याही प्रकारे माहिती दिली नाही. त्यामुळे नक्कीच मित्रांनो या भरतीमध्ये सुद्धा काळा बाजार होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो खरोखर ही धोक्याची आणि या ठिकाणी मित्रांनो त्यांचे स्वप्न चकनाचूर करणारी बातमी आपल्याला म्हणावं लागेल. परंतु या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे मित्रांनो तलाठी भरतीमध्ये झालेला भ्रष्टाचार, यामध्ये गव्हर्नमेंटला दिलेले पुरावे तरी सुद्धा गव्हर्नमेंटने रेटून नेलेली भरती, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे या भरतीमध्ये सुद्धा भ्रष्टाचार होण्याची शक्यता दाट आहे. आणि शिक्षक भरतीचा जो काही दुसरा टप्पा चालू आहे मुलाखतीचा, यामध्ये तर मित्रांनो विषयच नाही, यामध्ये तर सर्वच मित्रांनो पैसे मागणं चालू आहे. बरेच विद्यार्थी कॉल सुद्धा करते की पैसे मागत आहेत, परंतु मित्रांनो याला कोणी काही करू शकत नाही. कारण की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे विद्यार्थी मग पैसे भरतात ते कोणाला सांगू शकत नाहीत, कारण की त्यांची सुद्धा नोकरीवर या ठिकाणी गंधांतर येऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो हा काळा बाजार आहे, हा सावळा बाजार आहे, हा मित्रांनो या ठिकाणी संस्था चालका आणि गव्हर्नमेंट या दोघांमध्ये चाललेला हा बाजार आपल्याला म्हणावा लागेल. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं सुद्धा मत काय मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नक्कीच मित्रांनो एका शिक्षकाची, भावी शिक्षकाचं आयुष्य या ठिकाणी आपल्याला या रिझल्टच्या माध्यमातून का रिझल्ट लांबत आहे आणि या रिझल्टमध्ये जर काळाबाजार जर झाला तर नक्कीच मित्रांनो प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याचं आयुष्य या ठिकाणी बर्बाद झालेलं असेल. जे आईवडील शेतामध्ये काम करतात, ज्या म्हणजे मुलाचं वय जर 38-30 वर्ष जर असेल, त्या आईवडिलाचं वय हे म्हातारं झालेले असतील किंवा ते आईवडील या ठिकाणी 60-65च्या वरती गेलेले असतील आणि या ठिकाणी कुठंतरी स्वप्न पाहत असतील की आपल्या मुलाला कुठेतरी नोकरी लागेल, आपलं जीवन स्थिर होईल. परंतु मित्रांनो हे स्वप्न आता या ठिकाणी चकनाचूर होताना आपल्याला दिसत आहे आणि ही मित्रांनो फार मोठी शोकांतिका आपल्या महाराष्ट्रासाठी म्हणावं लागेल. ज्या व्यक्तींनी मित्रांनो आपलं पूर्णपणे आयुष्य बर्बाद केलं देश स्वातंत्र्य होण्यासाठी, ज्यांनी आपल्या संसाराचा, आपल्या घरादारातील कोणाचा विचार न करता देश स्वातंत्र्य होण्यासाठी या ठिकाणी आपल्या प्राणाची आहुती दिली, यांसाठी मित्रांनो यांनी खरोखर कदाचित असं कधी वाटतं की खरोखर आपला देश स्वातंत्र्य होण्यासाठी ज्या लोकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, पहा मित्रांनो भगतसिंग, राजगुरू, सुखदेव 21 वर्षाच्या पोरांनी या ठिकाणी फासावर लटकले आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी आणि आपल्या देशातील जी जनता आहे ती सुखी होण्यासाठी. परंतु मित्रांनो या ठिकाणी ज्यांच्या लोकांच्या हाती सत्ता दिली त्यांनी मात्र ह्या गोष्टीकडे विसरले आणि गोरगरिबावर मित्रांनो अन्याय होताना आपल्या महाराष्ट्रामध्ये स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये भ्रष्टाचार म्हणजेच मित्रांनो कोणाचं तरी आयुष्य बर्बाद होताना आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.